Shivray.
हो, जय शिवराय, बोला.
आत्ताच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई 8,500 मंजूर केली.
हो हो.
परंतु ती शेतकऱ्याच्या खात्यावर येताना कमी येते, 8,500 येत नाही.
हं, हं.
नेमकी काय भानगड आहे मॅडम ती?
हो बघा, आता तुम्ही जो प्रश्न विचारलाय तर हे प्रश्न आम्हाला पण भरपूर शेतकरी बांधव विचारताय की सरकारच्या माध्यमातून तुम्ही असं सांगताय की सरकारच्या माध्यमातून जवळपास 31,628 कोटी शेतकऱ्यांना वाटप सुरू झाले आणि यामध्ये HDRFCच्या निकषानुसार 8,500 रुपये प्रति हेक्टर आणि त्यामध्ये सरकारने वाढीव अनुदान 10,000 रुपये हेक्टर असं दिले, म्हणजे एकंदरीत ते होत आहे 18,500 रुपये हेक्टर. परंतु ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होताना खूप कमी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते आणि त्यामुळे शेतकरी बांधव हा प्रश्न विचारताय. तर शेतकरी बांधवांनी हा प्रश्न विचारणं साहजिक पण आहे. आता हे लक्षात घ्यायचं आहे की नुकतीच जी देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंत्रिमंडळाची बैठक झाली यामध्ये 31,628 कोटी रुपयांचं शेतकरी बांधवांना मंजूर केलेले आहेत. परंतु तुमच्या बँक खात्यामध्ये जी रक्कम जमा होते तर ती जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यांमध्ये जे काही शेतकरी बांधवांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं तर त्यावेळेस ऑगस्टमध्ये एक GR काढण्यात आला होता आणि त्या GR नुसार शेतकरी बांधवांना फक्त हेक्टरी HDRFCच्या निकषानुसार फक्त हेक्टरी 8,500 रुपये मंजूर करण्यात आले होते. आता हे 8,500 रुपये हेक्टरी, मग आता हे 8,500 तुमच्या पूर्ण खात्यात केव्हा येतील? ज्यावेळेस तुमचं 100% नुकसान झालं असेल त्याच वेळेस हे 8,500 रुपये हेक्टरी तुमच्या खात्यात येणार आहेत. परंतु तुमचं नुकसान तुम्ही ज्यावेळेस क्लेम दाखल केले, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून तुम्ही ज्यावेळेस क्लेम दाखल केले पिकांचे, त्यावेळेस महत्त्वाचा पॉईंट तेथे येतो की तुम्ही तुमचं नुकसान किती दाखवले.
हो.
आता या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांचं नुकसान तलाठ्यांच्या माध्यमातून 60% किंवा मग 70% दाखवलं गेलं. मग आता 100% मधून जर तुमचं 60%च नुकसान झालं असेल तर ते उर्वरित जे 40% रक्कम असेल तर ती त्या 8,500 रुपये हेक्टरीमधून 40% रक्कम ही वजा केली जाते आणि फक्त 60%च रक्कम तुमच्या बँक खात्यात येते. त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की ती रक्कम खूपच कमी आली. परंतु जर तुमचं नुकसान 100% तुम्ही दाखवलं असेल तर आणि तरच तुम्हाला हेक्टरी 8,500 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे.
हो.
आणि शेतकरी बांधवांचं काय होतं, ज्यावेळेस तलाठी आपलं नुकसान नोंदवण्यासाठी येतात, क्लेम करण्यासाठी येतात, त्यावेळेस आपण त्याकडे लक्ष देत नाही आणि तलाठी त्यांच्या मनाने नुकसान त्या ठिकाणी दाखवत असतं. ते दाखवतात 60%, 70%, जास्तीत जास्त 80% दाखवतात. परंतु त्या ठिकाणी आपण स्वतः लक्ष देऊन आपलं नुकसान हे 100% दाखवायलाच हवं, ते जेणेकरून तुम्हाला पुढे येऊन तुमचं जे नुकसान भरपाईची रक्कम आहे तर ती 100% तुमच्या बँक खात्यात जमा होईल. आता आपण जर 2 दिवसांची जी बैठक झालेली आहे, जो निर्णय शासन निर्णय घेण्यात आलेला आहे त्याचा जर विचार केला तर मात्र HDRFच्या निकषानुसार 8,500 आणि त्यामध्ये वाढीव मदत सरकारने प्रत्येकी 10,000 रुपये हेक्टर दिली, म्हणजे झाले किती 18,500 रुपये. परंतु हे जे अनुदान तुमच्या खात्यात आत्ता जमा होत आहे तर ते पूर्वीचं आहे आणि ते आहे फक्त आणि फक्त 8,500 रुपये.
हो
आता बऱ्याच शेतकरी बांधवांचा हाच प्रश्न होता की अनुदान कमी का होतंय, तर ते तुमच्या लक्षात आलंच असेल की तुमचं नुकसान हे 100% तुम्ही दाखवलेलं नाही, त्यामुळे ती रक्कम खूप कमी.
हो
आता हेक्टरी 8,500 म्हटल्यानंतर ती रक्कम खूप आणि खूपच, त्यातूनही 30 ते 40% जर रक्कम कमी केली तर खूप आणि खूपच कमी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते आणि त्यामुळे शेतकरी बांधव नाराज आहेत आणि शेतकरी बांधवांना असं वाटतंय की ही रक्कम आम्हाला खूप कमी भेटत आहे. आता आपण जर पाहिलं तर आता ही जी काही 31,628 कोटी रुपयांचं निधी शेतकऱ्यांना मंजूर केलाय तर हाही निधी वाटपास सुरुवात झालेली आहे. काल 2 दिवसांपूर्वीच हिंगोली जिल्ह्यामध्ये या निधीचं वाटप सुरू देखील झालेलं आहे. शेतकऱ्यांचे मेसेज सुद्धा आलेले आहेत की आमच्या बँक खात्यामध्ये अनुदान जमा झाले. मित्रांनो, आता जर तुमच्या खात्यामध्ये अजूनही ते जमा झाले नसतील तर दिवाळीपूर्वीच हे सर्व अनुदानाचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती स्वतः आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली. आता सर्वात शेतकरी बांधवांचा महत्त्वाचा प्रश्न की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये ही रक्कम मंजूर झाली. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जेवढे जिल्हे आहेत 32 33 जिल्हे, तर या सर्व जिल्ह्यांमध्ये ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे.
हो.
आणि हे जे काही 31,628 कोटी रुपये आहेत ना, ते सर्व जिल्ह्यांसाठी मंजूर झालेले आहेत. यामध्ये मराठवाड्यातील 8ही जिल्हे, विदर्भातील 5ही जिल्हे, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्रातील एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जून पासून तर आता सप्टेंबर पर्यंत अतिवृष्टीने खूप मोठं नुकसान झालंय शेतकऱ्यांचं. त्यामुळे सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये हा निधी मंजूर झालेला आहे. सर्व तुम्ही जर क्लेम केलेला असेल तर आणि तरच तुम्हाला ते पैसे जमा होणार आहे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे क्लेम केले होते त्याच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत असते, हे सुद्धा सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे.
आणि मॅडम, ज्यांचं फार्मर ID आहे किंवा नाही, ज्यांना नाही त्यांना मिळेल का नाही बुवा असं?
फार्मर ID कार्डचा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण काही शेतकरी बांधवांकडे जवळपास 90% शेतकऱ्यांकडे फार्मर ID card आहे, परंतु 10% लोक असेही आहेत की त्यांच्याकडे अद्यापही फार्मर ID card नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, जरी तुमच्याकडे फार्मर ID card सध्या उपलब्ध नसेल तरी सुद्धा तुम्हाला ही नुकसान भरपाई मिळणार आहे. कारण याचं कारण असं आहे की सरकारच्या माध्यमातून हा निकष लावण्यात आला होता की फार्मर ID असेल तरच तुम्हाला अनुदान किंवा पीक विमा कुठलीही योजना असू दे त्याचे पैसे मिळणार आहेत. परंतु सरकारकडे शेतकरी बांधवांनी आता सध्या 8 दिवसांपूर्वी सरकारने पुन्हा एक असा निर्णय घेतलेला आहे की जरी शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल तरी सुद्धा शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई किंवा पीक विम्याचे पैसे जमा केले जातील. कारण हे फार्मर ID card काढण्यासाठीची जी प्रोसेस आहे आणि ती खूप मोठी आहे आणि त्यासाठी काही शेतकरी बांधवांकडे आहे परंतु काहींकडे नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना काही शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला नसता. त्यामुळे शासनाने ही महत्त्वाची अट रद्द केली आणि जरी तुमच्याकडे फार्मर ID नसेल तरी सुद्धा आता तुम्हाला पीक विमा अतिवृष्टी नुकसान भरपाई सध्या तरी तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, सध्या म्हणजे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला फार्मर ID खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे तुम्ही आता जरी तुम्हाला पैसे जमा झाले तरी सुद्धा तुम्ही ते प्रत्येकाने काढून घ्यायला हवं, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही.